नमस्कार मित्रांनो, एका छोट्या गावामध्ये सावित्री नावाची मुलगी राहायची. ती जन्मतः अंध होती, पण तिच्या मनामध्ये एक मात्र स्वप्न होतं. काहीतरी मोठं करायचं, स्वतःला सिद्ध करायचं. गावातले लोक तिला नेहमी दया दाखवत. काही म्हणायचे, ही काय करणार, ही तर अंध मुलगी आहे. आई मात्र दररोज म्हणायची, सावित्री, हनुमानजीवर विश्वास ठेव, ते तुझ्या प्रत्येक पावलावर आहेत. सावित्री रोज मंदिरात जाऊन हनुमानजीच्या पायाशी बसायची. मनातल्या मनात म्हणायची, हनुमानजी, मला मार्ग दाखवा. एक दिवस शाळेत स्पर्धेची घोषणा झाली, गायन स्पर्धा. सावित्रीच्या मनात एकच विचार आला, मी गाणं गाईन. पण लगेच भीतीने डोकं वर केलं. लोक हसतील का? मी काही करू शकेन का? तिच्या मैत्रिणीने हसून म्हटलं, अगं सावित्री, तुला मंच दिसणार नाही, मग तू कसं गाणार? हे ऐकून तिचं मन पूर्णपणे तुटून गेलं. पण घरी गेल्यावर आईने फक्त एवढं सांगितलं, आपला आवाज हा तुझा प्रकाश आहे बाळा. हनुमानजी तुझ्या हृदयामध्ये आहेत, फक्त तू स्वतःवर विश्वास ठेव. त्या रात्री ती शांतपणे झोपली नाही. मनात गाण्यांचे सूर, भीती आणि एकच प्रार्थना होती, हनुमानजी, मला शक्ती द्या, धैर्य द्या, ताकद द्या. पुढच्या सकाळपासून सावित्री मंदिरात रोज जायला लागली. ती घंटा वाजवायचा आवाज ऐकून बसायची आणि हळू आवाजात गाणं म्हणायची. सुरुवातीला तिचा आवाज थरथर कापायचा, सूर चुकायचे, पण रोज ती प्रयत्न करत राहिली. ती म्हणायची, मला दिसत नाही, पण मी ऐकू शकते. आवाजच माझा जग आहे. एक दिवस मंदिरातील पुजाऱ्यांनी तिचा आवाज ऐकला आणि ते थांबून म्हणाले, बाळा, तुझ्या आवाजात भक्ती आहे, भीती नाही. हनुमानजी तुझ्यातच बोलत आहेत. त्या दिवशी पहिल्यांदा सावित्रीला स्वतःवर विश्वास वाटला. तिला जाणवलं, हनुमानजी माझ्या आतच आहेत. स्पर्धेचा दिवस जवळ आला. शाळेत सगळीकडे गडबड, गाणी, आवाज आणि प्रकाश. तिच्या दृष्टीला काही दिसत नव्हतं, पण तिच्या कानांनी मात्र सगळं ऐकू येत होतं. ती म्हणाली, मी प्रकाश पाहू शकत नाही, पण मी तो अनुभवू शकते. मंचावर उभी राहताना तिच्या हातांनी थरथर कापत होते, हृदय जोरजोरात धडकत होते. सावित्रीने मनात म्हटलं, हनुमानजी, ताकद द्या, धैर्य द्या, मी माझं सर्वोत्तम देईन. तिने गाणं सुरू केलं. सगळा हॉल शांत झाला. तिचा आवाज इतका शुद्ध, भावपूर्ण होता की लोकांच्या डोळ्यात पाणी येत होतं. ती म्हणत होती, जरी अंधार असला तरी श्रद्धेचा दिवा नेहमी पेटलेला असतो. गाणं संपलं आणि क्षणभर संपूर्ण हॉल शांत झाला आणि मग टाळ्यांचा गडगडाट झाला. निकाल जाहीर झाला. सावित्रीला पहिला क्रमांक मिळाला. सगळे लोक तिच्या भोवती जमले. शिक्षकांनी तिचं भरभरून कौतुक केलं. तिच्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी आलं आणि ती म्हणाली, मुली, तू अंधारात कधीच नव्हतीस, तू नेहमी प्रकाशात होतीस. आज हनुमानजीने तुझा आत्मविश्वास, प्रकाश जगाला दाखवला.
सावित्रीने मंदिरात जाऊन हनुमानजींसमोर डोके ठेवले आणि म्हणाले, हे प्रभू, तुम्ही माझं मन उजळवलं. मला आज प्रकाश दिसत नाही, पण जाणवतो. ही कथा आपल्याला शिकवते की परिस्थिती कधीच अडथळा नसते, मनाचा विश्वास महत्त्वाचा असतो. हनुमानजीवर श्रद्धा ठेवा, ते आपल्या भीतीवर विजय मिळवायला शिकवतात. मेहनत आणि भक्ती एकत्र आली की यश हे निश्चित असतं. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Swati मोटिवेशनल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढेही अशा अनेक प्रेरणादायक गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील. नमस्कार.